धुळाना आमना सुभाष आहिरे शेत, तेसनं बुध्यानी पोऱ्यानी मानता हा एक गाजेल कथा संग्रह शे. आणि त्या ज्येष्ठ लेखक शेत, तेसनं हाई रामायण आहे. लिखेल कोणी शे? सुभाष आहिरे यसनी. आणि मी ते सादर करायला, जर तुमले ते आवडलं तर आमना सुभाष दादासाठी शेवटी टाळ्या वाजवा. हा? अहिराणीमा रामायण आहे. राम राम मंडळी, राम राम. शेत का झोपी ग्या तू? राम राम मंडळी, राम राम. प्रभू रामचंद्रले पहिले वंदन करीसनी, सगळ्या माय माऊलीसना पाय पडीसनी, या संसारवर डोकं टेकी राहणं, घर परत रामायण देखी राहणं. ज्या माटीमा प्रभू रामचंद्रनी जन्म लेल शे, त्या मातीले राम संस्कृतीनं देणं देल शे. ज्या माटीमा प्रभू रामचंद्रनी जन्म लेल शे, त्या माटीले राम संस्कृतीनं जन्म देल शे. हाई रामायण म्हणे माय माऊलीसनी घट्यावर दयेल शे, म्हणीसन त्याच्या सीताना वनवास कयेल शे. हाई रामायण म्हणे माय माऊलीसनी घट्यावर दयेल शे, म्हणीसन त्याच्या सीताना वनवास कयेल शे. पण आज ना या उघडा नागडा कपडा दखीसन असं वाटस, शेवता शेवता कपडा फुटी ग्यात का टेलरच मरी ग्यात. अरे अरे, अशी कशी आहे नादारी? अरे अरे, अशी कशी आहे नादारी? म्हणीसन सांगस राम भो तुले, तुले येणं होई तर तू राम बनीसन येऊ नको, तू श्रीकृष्ण बनीसन ये. आणि द्रौपदीन लाज जागाले एक लांब लुगडं आणि दे रे एक लांब लुगडं. एक दिन रामले सांगे सीता, आवो बाहेर या आता. एक दिन रामले सांगे सीता, आवो बाहेर या आता, तुम्ही घरमा जावर पंगरी काय जपणार, त्या का बाहेर कितले आदमी लपणार. ओ my ओ, ओ my ओ, हाई दातस हरण कसं तुरु तुरु पै राहणं, त्याला सोनाना कातडावर मन मन जाई राहणं, तुम्ही दवडाना गड्या धरिल्या आणि त्याले त्यांनी कातडानी चुईशी द्या ना माले. तुम्ही दवडाना गड्या धरिल्या ना त्याले, त्यांनी कातडानी चुईशी द्या ना माले. राम म्हणे मायनी उपाद मारू. राम म्हणे मायनी उपाद मारू, हाई बाटोड हरण कसं काय तू? भाऊ, बाईनं सांगेल ऐकणंच पडत सर. हा. आणि मना नाही सांग राहिलो मी, बट्या समोर बट्या कसं सांग राहिलो. भाऊ, बाईनं सांगेल ऐकणंच पडत, नाही तर तिनं रुसेल फुगेल बोलतच नडस. सीताले बदडीसन राम जंगलमा पयना, पै पै तकना मग कोणले नाही दिसना. लक्ष्मण म्हणे काय वंजी? लक्ष्मण म्हणे काय वंजी? शाणा सुरत्या तुम्ही ऐकाय करी बसण्या, तुमनं चुईनं नाव लेता सगळे हरणी पळत सुटण्या. हाई बाटोड हरण कैच न नडेल होतं. तुमनं बी का चोई वाचून आज आडेल होतं. मी सांगेल ते ध्यानमा धरजात. आणि आखेल रेखना बाहेर नको जायच्यात, कोणले काही देणं होई तर दारण माहीत देजात. काय सांगलं लक्ष्मणनी? मी सांगेल ते ध्यानमा धरजात आणि आखेल रेखना बाहेर नको जायच्यात, कोणले काही देणं दारण देजात. बाई ती बाई तिला हा म्हणा काय लागस?
बैती बैती हा म्हणाल काय लागस, इले पटीन कसं ती वागस. सीताले बजाडीसन लक्ष्मण जंगलमा पैननमा दबेल रावण झोपडीमा वैना. मग काय विचारतो सीताले लैना, अहो वाटोळ साधू बनीसन उभा राहिना. सीता म्हणे मी बाहेर येवानी आणि रावण म्हणे मी नीट येवानी. सीता म्हणे मी बाहेर येवानी, रावण म्हणे मी बीक येवानी. घोरपडे सर नाना तमाशा आहे का? ते कोण मंडळी रे? हा? रावणनी अलख निरंजन करीसन सीताले ब्यावाडे दिलं. माय म्हणे सीता रावणना तोफानले ब्यायगी आणि माणूसनी रेख वंडालीसन बाहेर येगी. ज्या दिन सीताना पाऊल बाहेर पडलं, बस बठ रामायण आठेच गणं. धन्यवाद.